नमस्कार. तर आम्हाला तुमच्या मिसेसबद्दल सांगा.
कुठली, पहिलीवाली का दुसरीवाली?
पहिलीवालीबद्दल सांगा.
पहिलीवाली ना स्वभावाने खूप छान आहे.
अरे वा. आणि दुसरीवाली?
ती पण स्वभावाने छान आहे.
बरं, तुमच्या मिसेस तुमच्यासाठी काय करतात?
कुठली, पहिलीवाली का दुसरीवाली?
पहिलीवालीबद्दल सांगा.
पहिलीवाली घर आवरते, स्वयंपाक करते, लेकरांचा सांभाळ करते.
आणि दुसरीवाली?
ती पण घर आवरते, स्वयंपाक करते, लेकरांचा सांभाळ करते.
बरं, तुम्ही तुमच्या मिसेससाठी काय करता?
कुठली, पहिलीवालीसाठी का दुसरीवालीसाठी?
पहिलीवालीसाठी.
मी तिला फिरायला नेतो, मूवीला नेतो आणि कधी कधी तिच्यासाठी गजरा पण आणतो.
आणि दुसरीवाली?
तिलाही फिरायला नेतो, मूवीला नेतो, तिच्यासाठी पण गजरा आणतो.
अहो मग कशाला वेगवेगळं सांगताय? पहिलीवाली, दुसरीवाली, पहिलीवाली, दुसरीवाली, दोन्ही सारखंच एका एकदाच सांगा ना.
त्याचं काय आहे ना, पहिलीवाली आहे ना ती माझ्या मामाची मुलगी आहे.
हां. आणि दुसरीवाली?
ती पण मामाचीच मुलगी आहे.
अहो तू.